पिक्चर पिक्चर बिगर तिकिटाचा पिक्चर. तर आता निघालोय आपापल्या कामावर बाबा. सकाळी सकाळी बिगर तिकिटाचा पिक्चर बघायला भेटला तेवढाच. हे असंच असते, कुठल्याही तांड्यामध्ये जावं असंच असते. आपापला फ्रेश होऊन निघालो कामावर.
म्हणजे तुम्हाला फायदा होतो दोघं एकत्र काम.
या पावसाळ्यामध्ये पंधरा दिवस पाणी पडल्यामुळे पाऊस वाढला, डॅमचं पाणी.
पाणी वाढलंय का हो?
हा, पाणी वाढले बघा. उन्हाळ्यात डॅम भरणं म्हणजे चेष्टा आहे का? अजून पावसाळा यायचा आहे.
बघा की अजून पावसाळा यायचा अजून.
लोहारा थोडे थोडे दिवस पाऊस पडल्यामुळे सगळं हिरवंगार झाले सगळे वातावरण. बघायला तिकडं. आज रविवार, पाटोदा करजखेडाचा बाजार असतो, जनावरांचा बाजार असल्यामुळे घेऊन जाते तर गाड्या भरपूर. यांचं असंच असते बघा. एक तारीख एक सहा माझी जॉईनिंगची तारीख आहे.
अयो, आज जॉईन झालतो का?
हम्म, खरंच माझी जॉईनिंगची तारीख आहे आज. आणि ह्याच ह्याच गावाला आलतो पहिल्यांदा.
नागूरला चालतो काय मग? हो हो हो.
कसं आहे
नाही,
तर बघा की हो का खरं येईल.
हमारी गलती हमको बताओ, कोई प्रॉब्लेम नाही हमको. सर काय चुकलं का माझं? खरं सांगा का? हम्म.
डॉक्टर
आज तब्येत बरी नाही आम्ही सुदर्शन. कंबर डोके दुखी. तसं वाटत नव्हतं मला, पण आता बसल्या बसल्या वाटला इकडे बघितल्या समोर.
आता बघा घंटाभर चला ऊन पडतंय आता.
ते त्याला टाकल्यावर एकटेच घेऊन गेले तेव्हा ते.
अविनाश, चर्चा कशी चालू आहे आणि तू काय करतोय?
अजून एक टाकतो. इकडं मजा येऊ लागल्या मला, इकडं लय मजा येऊ लागल्या मला.
अविनाशला काय लग्न आहे उद्या, येऊ नाही तर जाऊ.
खुश आहे मामला, <laughs>
<laughs> पाहू तुम्हाला माझी सुट्टी फिक्स आहे म्हणतात लग्नात.
मामला खुश आहे.
उद्याची सुट्टी अविनाशची खुश आहे. मला आमचा अवघड आपलं विचारायचं म्हणलं की त्या सरला ती बोंब बोंब झाला.
आले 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 आले. अरे वा वा वा.
तुम्ही नेमकं असते आधी आशिष सरांची सही करायची, मग त्याने प्रोजेक्ट ऑफिसरला फॉरवर्ड करणार, जसं कोऑर्डिनेटर आपण शाळेत करतो.
हो का, हो का, भांडण भांडण बघा, भांडण भाकरी खायसाठी मॅडम एकमेक. झालं आपलं पण जेवण झालं, चिमण्यांना पण खाऊ घातलं आणि खारुदाई पण खाल्ली आपण. प्रत्येकाला एक एक घास दिलो, मन प्रसन्न झालं आज. नंबर एक. जेवण झाल्यावर डब्बे वगैरे धुवून झाल्याच्या नंतर आता जायचं गाडीमध्ये फर्स्ट क्लास बसायचं, थोडं वेळ निघायचं दुसऱ्या गावाला. हनुमान मंदिर. आबाळ कसलं आले बाहेर, डेंजर आबाळ आले पण डेंजर.
ए थांब रे.
महागाला चालला गडा भावा. होय?
नाही बघायचं. अर्र, किती सुंदर आहे.
आहा, कसला नंबर एक पिसारा फुलून उभारला बघा ना.
आम्हाला सारखंच दिसते नदीच्या काठी मोरच मोर.
हा. मग काम सगळं बरं पडलेलं नाही.
कसलं सुंदर आहे, बापरे.
बाप रे बाप,
मोरा रे.
लांब जाताना नाही. हा.
एवढा एकच रस्ता झालेला नाही या गावातला.
कुठं लागायचं जात नाही म्हणून मी सांगणार गेला तुला. मला रोज शंभर घालायचं.
कामावरून आल्यावर दुसरं काम, लाईट फिटिंग घरातली. कसं आहे बाग.